ड्रायव्हरला एक हजारचं बक्षीस त्यांच्याकडून घ्या. कार्तिक ड्रायव्हरला.
सुटला सुटला गाडी क्रमांक सत्तावीस सुटला आणि सत्तावीस मध्ये दोन गाड्या बाद झाल्या आणि दोनच गाड्या पळतायत. दोघात लढत चालू आहे. आड्याल बकासुर आणि मथुर पळतोय आणि त्याच्या पड्याला आसगावकर पळतायत. दोघात सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर. आणि इकडं निर्विवाद वर्चस्व. वळवा अठ्ठावीस वळवा या मैदानातला अठ्ठावीस वळवायचा आहे. चला गाड्या सोडून येणार बाहेर न चालत या. मागा अठ्ठावीस सुटतोय.
मोरे सहकार मैदानात खाली गेला बघा, गाडी आली तर.
वळवा अठ्ठावीस वळवा. वळा अठ्ठावीस वळा या मैदानातला. गाडी क्रमांक सत्तावीसचा निकाल. गाडी क्रमांक सत्तावीसचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी मथुर बकासूर फॅन्स क्लब या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला बबलूचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.